तर आज जेवणामध्ये भेंडीची भाजी, चपाती, त्यानंतर इथे केलेले आहे भात आणि कढी बनवलेली आहे.
तर आता इथे माझ्यासाठी आणि केतूसाठी जेवण वाढून घेतलेलं आहे.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. तर आता दुपारचे 3:30 वाजलेले आहेत आणि केतकीला फालुदा खायची इच्छा झाली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, काल रात्रीच आपण इन्स्टंट फालुदा तयार केलेला आहे, म्हणजे शिजवून ठेवलेलं होतं आणि ते थंड झाल्यानंतर मी सकाळी पहाटे फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते. आणि इथे तुम्ही बघू शकता, आपण रात्री छान असा फालुदा तयार केला होता, इन्स्टंट फालुदा. तर छान दाटसर झालेला आहे आणि मस्त थंड पण झालेला आहे. आणि या ठिकाणी मी आता आंब्याच्या फोडी काढून घेते, म्हणजे वरतून मस्त असं गार्निश करूया. तर आता ह्याच्या फोडी आपण छान अशा कट करून घेऊया. दिसायला खूप छान वाटतंय असं. हे बघा, हे किती मस्त वाटतं ना असं. वाव. तर सगळे असे मी आता कट करून घेते, या वाटीमध्ये काढून घेते आता. तर आता आपण मस्त असा फालुदा ह्या ग्लासमध्ये भरून घेऊया छान असं. मला जसं जमतंय तसं मी करते. आता सुरुवातीला मी थोडासा मँगो घालते कट केलेला. त्याच्यानंतर थोडीशी मँगो आईस्क्रीम घालते. तुटी फ्रुटी आहे का गं घेतो आपल्याकडे?
नाही.
नाही, संपली वाटतं. थोडीशी आईस्क्रीम टाकली आणि आता आपण यामध्ये भरणार आहोत फालुदा. वा, <laughs> मस्त वाटतंय. थोडंसं अजून घालते ना. आता परत आपण थोडंसं मँगो घालूया. ड्रायफ्रुट्स घालायचे नको की तुला आमच्या ड्रायफ्रुट्स आवडत नाहीत म्हणून मग मी आता ड्रायफ्रुट्स नाही टाकत.
नको.
आता परत थोडंसं फालुदा. वा, छान वाटतंय ना. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला आईस्क्रीम घालायचं.
आणि थोडासा मँगो. तर कसं वाटतंय? छान वाटतंय ना?
मस्त.
वाव, सुंदर वाटतंय ना?
वाव.
वाव, मस्त डिलिशियस झालेले. तर मस्त असा झटपट होणारा फालुदा रेडी आहे. आणि जास्त काय डेकोरेट नाही केलंय, कारण केतकीला ड्रायफ्रुट्स आवडत नाही आणि मला पण खायला कंटाळा येतो, त्यामुळे मी ह्याच्यात ड्रायफ्रुट्स नाही घातलेले. अजून ॲपल वगैरे पण आहे, पण वेदांत म्हणतो जास्त फळं नाही घालायची, म्हणजे मिक्स फळं नाही घालायची याच्यामध्ये, तर त्यामुळे मी फक्त मँगोचा वापर केला आहे. आणि आईस्क्रीममध्ये आम्हाला फक्त मँगो आईस्क्रीम मिळाला, व्हॅनिलाचा नाही मिळाला. तर तुम्हाला हा फालुदा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता हा फालुदा मी आता देते केतूला. घे केतू.
Thank you.
तर आता दुसरं मी एका बोलमध्ये घेते फालुदा. खाऊन दाखव, टेस्ट करून दाखव. फालुदा खा, आंबा नको खाऊ. झालाय बरोबर?
मस्त आहे.
आवडला? म्हणजे मँगो छान वाटतोय त्याच्यामध्ये,
मस्त आहे.
मस्त आहे ना? चला, एक गोष्ट तरी पटकन झाली. किती दिवस झालं ते पाकिट आलंय. ज्या दिवशी आपण डीमार्टमध्ये गेलो होतो ना, त्या दिवशीपासून आणलेलं आहे. झाला एक आठवडा झाला. आवडला ना? चला. वाव, दिसतंयच खूप छान. मस्त वाटतंय. ते ड्रायफ्रुट्स नाही म्हणून बरं वाटतंय.
हां, ते मध्ये मध्ये येत असतं. हे कसं सगळं सॉफ्ट.
असं प्लेन छान छान वाटतं खायला. एकदम टेस्टी झालंय. <laughs> तुम्ही सुद्धा इन्स्टंटमध्ये पटकन करू शकता असं. तर आता रात्रीचे 8:45 झालेले आहेत आणि आता माझा स्वयंपाक झालेला आहे. तर आता स्वयंपाकामध्ये भाकरी आणि मुगाची आमटी बनवलेली आहे मी. तर इथे मस्त अशी मुगाची आमटी बनवलेली आहे आणि त्याच्यासोबत खायला मी भाकरी बनवलेली आहे. महेश गुरव यांना मुगाच्या आमटीसोबत भाकरी खूप आवडते. तर आता आमच्या दोघांपुरती 4 भाकरी बनवलेल्या आहेत. केतू चपाती खाल्लेली आहे केतूने आत्ताच, अजून थोडे राहिले. तर आता मस्त अशी मुगाची आमटी झालेली आहे आणि थोड्याच वेळात आता महेश गुरव येतील. आता महेश गुरव आलेले आहेत ऑफिसमधून आणि आता चहा पितायत. असं वाटतंय आता लगेच आल्याला चहा मिळाला.
धन्यवाद.
<laughs> धन्यवाद. काय त्यात,
केतकी धन्यवाद.
केतूने गरम करून दिलेला आहे.
जेवणामध्ये आहे ज्वारीची भाकरी आणि मुगाची आमटी.
अरे वा.
आवडेल ना? तर चला आता आवरून घ्या, जेवूया आपण पण. केतू जेवली आता.
हा. लवकर.
तिला भाकरी आवडत नाही ना, चपात्या केल्या होत्या सकाळी. तर आता रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत आणि लाईट गेलेले आहेत. तर आणि बाहेर आम्ही गॅलरीमध्ये आलो तर खूप जोराचा वारा सुटलेला आहे, पूर्ण वादळ आलेलं आहे. तुम्हाला दाखवते, ते तुम्ही बघू शकताय, पूर्ण धूळ उडायला लागलेली आहे, लाईट पण गेलेले आहेत. बापरे, पूर्ण वारा येतो ना, वाऱ्याचा आवाज खूप खूप वारा सुटलेला आहे आणि त्यामुळे घरातले लाईट गेलेले आहेत. आम्ही सगळे आलो आहोत गॅलरीमध्ये. बापरे, केवढा काळोख वाटतोय बघ वेदांत.
हो, माहिती आहे.
बापरे, पाऊस नाही पडत आहे पण.
थांबा, फोन नीट पकड मम्मी. हा, फोन नीट पकड मम्मी, तेच बोलतोय.
हो बापरे, आता ते रोडवरती जे असतील त्यांना तर एकदमच रिस्की आहे.
तो थांबलाय.
थांबताय का डोळ्यात माती गेली बिचारी.
नाही, तो झोमॅटोचा ऑर्डर घ्यायला थांबलाय. बोलतो तो.
त्याला माणूस उपाशी मरेल आता. अरे मेरा झोमॅटो गया.
पटपट. टोमॅटो.
मी काय म्हणतो,
टोमॅटोसाठी उडाले.
जागा एवढी जास्त आहे.
आई, काय
तर आता मी आणि महेश गुरव गॅलरीत बसलेलो आहे. मस्त हवा आली आहे कारण घरामध्ये लाईट गेलेले आहेत. तर आता गॅलरीत हवा खात आम्ही जेवतोय.
आपल्याला असं वाटतं की अंगणातच बसलोय.
हा, आणि गॅलरीत बसल्यामुळे आम्हाला असं वाटतं की अंगणामध्ये झालोय, कारण पूर्ण डायरेक्ट असं वारा येतोय. या मंडळी जेवायला.
बाहेर सोसाट्याचा वारा सुटलेला आहे.
बाहेर खूप सोसायट्याचा वारा, आता वारा म्हणजे धूळ वगैरे आता थांबलेली आहे, पण थंडगार वारा येतोय.
कमी.
तर या मंडळी जेवायला.